नमस्कार, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आहे ना मेहंदी लावणार आहे, त्याच्यात काय काय कंटेंट टाकणार आहे का ती आयुर्वेदिक आणि केसांसाठी खूप हेल्दी ठरेल. त्यासाठी थोडीशी मेहंदी घेतलेली मी, 2-3 चमचे आपल्याकडे सुट्टी पावडरची मेहंदी भेटते ती आणायची आपण बाजारातून. कोणतीही केमिकलची मेहंदी आपण वापरायची नाही. किंवा एक गणपती छापचा एक पॅक भेटतो, ती पण एकदम नॅचरल आणि हेल्दी मेहंदी आहे. त्याच्यात मी टाकलेले 1 चमचा दही आणि 1 चमचा टाकणारे मी तेल बनवलं होतं, ते आयुर्वेदिक तेल बनवलं होतं, त्याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्हाला लागलंच तर तुम्ही पाहू शकता मी कसं बनवलं होतं, त्याच्यात ते काय काय कंटेंट टाकली होती. ते 1 चमचा मी याच्यात ॲड केलेलं आहे. आता हे सगळं करून आपण घेणार आहे मिक्स करून आणि त्याच्यात वरून टाकलेली मी ही आवळ्याची पावडर टाकलेली. ही पावडर पण मी घरीच बनवलेली. तुम्हाला पण आवळ्याचं पावडरीचं घरी व्हिडिओ बनवायची असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जास्त कमेंट आल्या तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून. आणि आता हे सगळं घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून आपलं झालेलं आहे मिक्स करून रेडी. आपण हे अर्धा तास असंच भिजवून द्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातली आवळ्याची पावडर पण मस्त फुगती. आणि थोडं थोडं घट्ट झालं होतं, थोडंसं पाणी त्याच्यात अर्ध्या तासानंतर मी परत ॲड केलं, कारण की घट्ट का होतं ते त्याच्यात आवळ्याची हे असतात त्याच्यामुळे ते घट्ट झालेली. आणि मस्त केसाला अप्लाय करायची, नंतर केस गार पाण्याने वॉश करायची.